चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण एका नवीन विषयाला प्रारंभ करणार आहोत, तो म्हणजे महाविद्यालयीन स्तरावर जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा प्रवेश केल्यानंतर पहिल्या दिवसापासून आपल्याला अखंड समस्या येतात. मग या समस्या जेव्हा येतात तेव्हा ह्या समस्या आपण कशा सोडवायच्या आणि ते सोडवताना आपलं मन आपण कसं सकारात्मक ठेवलं पाहिजे किंवा माझ्या मनाला सकारात्मक ठेवण्यासाठी मी काय काय केलं पाहिजे आणि यशस्वी होण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग अवलंब करताना कोणकोणत्या गोष्टी प्रकर्षाने पाळल्या पाहिजे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका. बघा, जेव्हा मी एखाद्या नवीन विषयाला सुरुवात करते किंवा एखाद्या नवीन शिक्षणाला मी जेव्हा प्रारंभ करते तेव्हा प्रारंभ करताना माझं ध्येय नेमकं काय आहे आणि या ध्येयासाठी मला काय करावं लागणार आहे हे प्रथमतः आपल्याजवळ निश्चित असलं पाहिजे. जर हे निश्चित नसेल किंवा आपण केलं नसेल तर आपण पहिल्यांदा ते ठरवून घ्यायचं की ही पदवी मी का करते आहे, ही पदवी करताना मला कोणकोणत्या अडचणी येणार आहेत आणि या अडचणी आल्यानंतर मला कशा स्वरूपाचं पुढे जायचं आहे किंवा कशा स्वरूपाची नोकरी हवी आहे आणि मला एकंदरीत काय करायचं आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. मग हे ठरवताना जर आपण नियोजन केलं तर जी गोष्ट आपल्याला चार वर्षात लागणार आहे ती आपली तीनच वर्षामध्ये पूर्ण होते. मग हे नियोजन करताना त्या पदवीचा अभ्यासक्रम आहे किंवा त्या पदवीला अनुरूप असे जे काही कोर्सेस आहेत तुम्ही कोणकोणत्या वेबसाईटवरून शोधणार आहात किंवा तुमच्या आयुष्याचं ध्येय ठरवताना तुमची जी वाटचाल आहे ती कशा प्रकारची आहे किंवा यामध्ये काही आर्थिक प्रश्न आहेत म्हणून तुम्हाला नोकरी करावी लागणार आहे का, किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्या डोळ्यासमोर काही अडचण असेल किंवा काही घरातून येणाऱ्या समस्या असतील किंवा तुमच्या मनातील विचार तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगू शकत नसाल तर त्यासाठी काय केलं पाहिजे यावरती उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, प्रत्येकाला काहीतरी समस्या येतात आणि समस्या येणं ही यशाची पहिली पायरी असते. जेव्हा आपण पहिली पायरीला जातो तेव्हा आपल्याला माहीत असतं की इथे प्रचंड आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम येणार आहेत. हे प्रॉब्लेम येताना आपण कसे सोडवले पाहिजे? प्रथमतः स्वतःचं मन खूप खंबीर केलं पाहिजे. आता हे मन जेव्हा आपण खंबीर करतो तेव्हा नेमकं काय करणे आहे तर आलेला प्रसंग अतिशय मनोबलपूर्ण त्याला हाताळायचं आहे, त्याला लढायचं आहे, त्याला तोंड द्यायचं आहे. म्हणजे जर एखादा वाईट प्रसंग मला आला तर त्या प्रसंगाला मी कशी सामोरे जाणार आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे.
आणि म्हणून जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी माहीत असतात किंवा आपण ठरवलेल्या असतात तेव्हा आपल्याला जास्त अडचणी येत नाहीत आणि तो प्रश्न सोडवताना आपल्याला जास्त गुंता देखील होत नाही. मग आजच्या पिढीकडे असेच वेगवेगळे प्रश्न आपल्याला दिसतात. अनेक वर्ष जेव्हा आपण एका क्षेत्रामध्ये कार्य करतो तेव्हा प्राध्याप प्रामुख्याने प्राध्यापकी पेशामध्ये कार्य केलं की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काय चलबिचल चाललेली असते किंवा कोणत्या स्वरूपाचे प्रश्न असतात किंवा आईवडिलांच्या अपेक्षा घेऊन ते महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात आणि ज्या अपेक्षा आईवडिलांनी कधी आयुष्यामध्ये पूर्ण केलेल्या नसतात ते आईवडील आपल्या मुलांवर थापतात आणि मुलं त्या एका मोठ्या टेन्शनखाली, मोठ्या दडपणाखाली त्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात. खरं त्यांच्या आवडीचं वेगळंच प्रांत असतं. त्यांच्या आवडीच्या प्रांताचा विषय किंवा ती आवड म्हणून त्यांनी कधी जोपासलंच नसतं. मग स्वतःला जो विषय आवडतो तो प्रथमतः करा, त्याला प्रथम प्राधान्य द्या. आणि कारण जेव्हा तुम्ही एखादा छंद जोपासतात तेव्हा छंद जोपासताना तुमचं मन हे फार प्रेरित होतं, आनंदित होतं, उत्साहित होतं, तुमचा आत्मविश्वास खूप वेगाने वाढतो. आणि म्हणून आपल्याला असं दिसतं की स्वतःला एखादी गोष्ट आवडत असेल तर ती आपण दिवस आणि रात्र कधीही करू शकतो. म्हणून स्वतःच्या आवडीचा विषय निवडा की जेणेकरून तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काहीतरी करता येईल. आणि हे करण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे अजून याची एक यादी तयार करा. ही यादी तयार केल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर काही समस्या येतील, त्या समस्यांचं तुम्ही निरसन करा किंवा त्या प्रश्नाकडे डोळसपणे पहा की हा विषय किंवा ही पदवी पूर्ण करण्यासाठी माझ्या स्वतःचा जो आत्मविश्वास आहे, स्वतःच्या ज्या समस्या आहेत मी कशा सोडवल्या पाहिजे, त्या पूर्ण केल्या पाहिजे, यासाठी मी माझ्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये काय बदल केला पाहिजे, तो बदल तुम्ही योग्य तो बदल ठरवून आणा. ते करण्यासाठी तुम्हाला अजून काही शिकायचं असेल तर तुम्ही चांगल्या चांगल्या गोष्टींची पुस्तकं वाचा. तर ह्या देखील वाचल्याने तुमच्या मनातील जे विचार आहेत किंवा जी नकारात्मक भावना आहे ती भावना बदलेल आणि तुमचं मन कुठल्याही गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघायला सुरुवात करेल. बघा, जेव्हा एखाद्या विषयाकडे तुम्ही सकारात्मक पाहता तेव्हा सकारात्मक विचार हा तुम्हाला फार मोठ्या उंचीवर नेऊन सोडवतो. हा विचार करण्यासाठी तुमचं मन पहिल्यांदा तुम्ही प्रेरित करा, तुमचं मन ठाम करा, तुमच्या मनाला हळवेपणाला, तुमच्या मनामध्ये हळवेपणाला प्रवेश येऊ देऊ नका. तुम्ही कुठल्याही गोष्टीने निरुत्साही होऊ नका.
कोणी तुमच्यासोबत आलं नाही किंवा कोणी तुमच्या भावना समजून घेतल्या नाही तरी तुम्ही दुखावल्या जाऊ नका, तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काहीतरी करू शकता. आणि हेच करणं मला असं वाटतं की हे करण्यासाठी कोणताही दिवस किंवा कधीही उशीर झालेला नसतो. जेव्हा आपल्याला अनुभव येतो आणि ज्या दिवशी आपण सुरुवात करतो तो दिवस आपल्या आयुष्यातील उत्तम दिवस असतो असं समजावं आणि या दिवशी आपण आपल्या योग्य त्या गोष्टीला सुरुवात करावी. धन्यवाद.